जिल्हा नियोजन समितीची बैठक आज या ठिकाणी पार पडली या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये आज एकूण अर्थसंकल्पीय तरतूद जी काही सहाशे शहाण्णव कोटीची एकूण आहे त्या सगळ्याबद्दलचं नियोजन ठरवण्यात आलं मागच्या एकूण सगळ्या कामकाजाबरोबर पुढच्या वर्षभरातल्या एकूण कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या निधीची तरतूद आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष झालेला खर्च यालासुद्धा मान्यता देण्यात आली या सगळ्या मान्यतेबरोबर उद्या होणाऱ्या आणखीही जिल्ह्यातल्या वेगळ्या पद्धतीच्या सगळ्या विकास कामासाठी आवश्यक असणाऱ्या निधीची तरतूद करणं आणि त्याचबरोबर जिल्हा विकास ज जिल्ह्याच्या विकासामध्ये एकूण जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आमदार महोदयांच्या माध्यमातून ज्या काही सूचना होत्या त्या सगळ्या सूचनांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संमती देण्यात आली विशेषतः जिल्हा वार्षिक योजनेमध्ये यावर्षी सहाशे शहाण्णव कोटीची तरतूद आहे या सहाशे शहाण्णव कोटीच्या तरतुदीपैकी एकूण प्राप्त तरतूद आत्तापर्यंत जी आहे ती सहाशे कोटी आहे या सगळ्या एकूण कामकाजामध्ये आता राज्यस्तरीय आणि जिल्हा परिषदस्तरीय एकूण सगळे जे काही कामकाज आहे ते सगळं कामकाज आता नियोजन केल्या पद्धतीनं पुढं जातं आहे या सगळ्यांबरोबर एक विशेष योजना विशेषतः ज्या शाळा आहेत आपल्या आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा ज्या आहेत त्या शाळांना साधारणतः शंभर वर्ष ऐंशी वर्ष नव्वद वर्ष पूर्ण झाली त्यामुळे या सगळ्या शाळांची दुरुस्ती करण्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा उपक्रम आपण सगळ्यांनी घेतला आहे पाच वर्षांमध्ये या सगळ्या एकूण शाळांसाठी एकूण जो निधी लागणार आहे तो डी पी टी सी असेल जिल्हा परिषदचा स्वनिधी असेल खनिज विकास निधी असेल सी एस आर असेल सगळ्यांच्या माध्यमातून किंवा लोकसहभाग हो असेल सगळ्यांच्या माध्यमातून यासाठी आपण तरतूद करतोय साधारणतः सहाशे एकोणऐंशी कोटी रुपये यासाठी पाच वर्षांमध्ये लागणार आहेत त्या सगळ्या पाच वर्षाच्या नियोजनाबरोबर त्यासाठीची आवश्यक असणारी या वर्षीची तरतूद साधारणतः एकशे आठ कोटी रुपये होतात आपण त्याच्यासाठी ऐंशी कोटी रुपये अठ अष्ट्याहत्तर एकोणऐंशी कोटी रुपये आपण डी पी टी सीमधून उपलब्ध करून दिलेत त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या स्वनिधीमधूनसुद्धा याच्यासाठी पैसे उपलब्ध केलेत आणि सी एस आरच्या सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः यावर्षी चारशे तीनशे सत्तावन्न तीनशे सत्तावन्न शाळा एकोणीसशे सत्ता अठ्ठावन्न ज्या शाळा आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये त्यातल्या पहिल्या यावर्षी तीनशे सत्तावन्न शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार आणि चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणाऱ्या मुलांच्यासाठी अतिशय उ प्रशस्त अशा पद्धती शाळा तयार होतील अशा पद्धतीचे एक अभिनव उपक्रम की तो राज्यभरामध्ये सुद्धा पहिल्यांदाच असा होतोय कारण विशेषतः शाळांच्या दुरुस्तीसाठी अलीकडं निधी कमी मिळतो आहे वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या फंड्सचा योग्य पद्धतीचा विनियोग करून आपण जे काही मॉडेल अनुकरतोय मला असं वाटतंय की ते संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडेल या आजच्या डी पी टी सीच्या मिटिंगमध्ये परत दोन मुद्दे आणखीन अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण घेतो आहे विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या विशेष आदेशानंतर किंवा सूचनेनंतर सब संपूर्ण राज्यातल्या किंवा विशेषतः जिल्ह्यातल्या आमच्यासाठी जर म्हटलं तर जिल्ह्यातल्या सगळी जी शासकीय कार्यालय असतील ती सगळीच्या सगळी सोलरयुक्त झाली पाहिजेत सौर पॅनेल बसवलेले असले पाहिजेत ऊर्जेची बचत करण्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं जो काही निर्णय राज्य शासनाने घेतला आहे त्यामध्ये मेढाचे आणि मेढाबरोबर इतर सगळ्यासुद्धा विभागाला आपण सूचना दिलेल्या आहेत की त्यांच्या त्यांच्या विभागामार्फत सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सगळ्यासाठी निधीची तरतूद करून जिल्ह्यातल्या सर्व शासकीय कार्यालयाला सोलरनं युक्त करायचं अशा पद्धतीचा एक निर्णय घेतला आहे आमच्या सहपालकमंत्री सन्माननीय माधुरीताई मिसाळ यांच्याकडं समाजकल्याण हा महत्त्वाचा असा खाता आहे की ज्याच्याकडं महाप्रीत ही एक अतिशय महत्त्वाची महामंडळ आहे आणि महाप्रीतच्या सुद्धा याच्यासाठी विशेष अशा पद्धतीची निधी उपलब्ध करून देण्यामध्ये सहपालकमंत्र्यांनी पुढाकार घेतल्यामुळं जिल्ह्यातल्या संपूर्ण सगळे जे काय सोलरचं काम आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल ऊर्जा आपल्याला विजेच्या द जे काही एकूण खर्च होतोय त्या सगळ्या लाईट बिलाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं बचत होणं आणि सोलरचं जे काय धोरण राज्यस्तरामध्ये मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अवलंबलं आहे त्याचाही अतिशय चांगल्या ला पद्धतीचा लाभ आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला करण्यामध्ये आजच्या डी पी टी सीच्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांनी निर्णय घेतला मुळात मुद्दा असा आहे की कुठल्याही शहराची हद्दवाढ होणं हे नैसर्गिक आहे आणि या नैसर्गिक वाढीसाठी ज्या पद्धतीचा उशीर झाला त्या उशिरामुळे सुद्धा आज कोल्हापूर शहराच्या आणि पर्यायानं कोल्हापूर जिल्ह्याच्या सुद्धा एकूण विकासाला खूप खोप असलेला आहे त्यामुळे साहजिकच एका राज्य राज्यस्तरावरती आणि या शहरातल्या आणि परिसरातल्या सगळ्याच लोकांची मागणी आहे त्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही दोन्ही मंत्री आणि आमच्याबरोबर सुद्धा दोन्ही शहरातले आमदार भेटलो दोन्ही आमदार म्हणण्यापेक्षा क्षीरसागर साहेब होते आणखीन काही मंडळी होती आम्ही सगळे जर भेटल्यानंतर या सगळ्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी संमती दर्शवली आणि मला असं वाटतं की त्याच्यातला एक टप्पा पुढच्या टप्प्यामध्ये सुरू होईल नाही हद्दवाढीच्या संदर्भात यापूर्वी सुद्धा आपण सगळेजणांनीच ऐकलं असेल किंवा आपण सगळेजण बोलतोय नेहमी परवा सुद्धा मुख्यमंत्र्यांना आम्ही सगळ्या जणांनी भेटल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा सकारात्मक आहेत साहजिकच स्थानिकच्या जे गावातले लोक आहेत त्यांच्या काही शंका आहेत किंवा त्यांच्या काही सूचना आहेत त्या सगळे आपण घेणार आहोत परंतु पहिल्या टप्प्यामध्ये याच्यातली सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून परवा सरकारमध्ये सुद्धा संमती दर्शवली त्याच्या माध्यमातून आपण काम करणार आहोत पंचंगेचं पाणी महापूर आणि पावसाळा आणि कोल्हापूर याचं नातं आहे त्यामुळे अशा पद्धतीचा गैरप्रकार करणाऱ्या कुठल्याही यंत्रणेतल्या एकाही व्यक्तीची चूक आम्ही खपून घेणार नाही जे चुकीचं असेल त्याच्यावरती सक्त कारवाई करण्याबद्दल मी सर्मान्य जिल्हाधिकारी आणि एसीना सूचना दिल्यात मला असं वाटतं की त्या पद्धतीची कारवाई आपल्याला तात्काळ दिसेल